सर्वांना नमस्कार. SM Shinde व्लॉग्सच्या आजच्या कायदेविषयक व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला सांगणार आहे मृत्यूपत्र करणाऱ्या व्यक्तींसाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत त्या आणि कोण व्यक्ती मृत्यूपत्र करू शकतो. तर जो व्यक्ती सज्ञान आहे, सज्ञान म्हणजेच काय, ज्यांनी नियमानुसार वयाची 18 वर्ष पूर्ण केलेली असतात त्यांना सज्ञान असं म्हणतात. आणि ज्या व्यक्तीच्या नावे मिळकत असेल, प्रॉपर्टी, मालमत्ता असेल, त्या व्यक्तीला त्याच्या हयातीमध्येच असा विचार येत असतो की माझ्यानंतर जी काही मिळकत आहे, मालमत्ता आहे, संपत्ती आहे, त्याच्या वाटपावरून माझ्याच मुलांमध्ये मुलींमध्ये वाद व्हायला नकोत, त्यांच्यामध्ये भांडणे व्हायला नकोत, म्हणून ती व्यक्ती काय करत असते, सदरच्या मिळकतीचं, संपत्तीचं आपल्या हयातीमध्येच मृत्यूपत्र तयार करत असते, जे नोंदीव असतं, म्हणजे जे सब रजिस्ट्रार यांच्याकडे आपण नोंदणी पद्धतीने करू शकतो. आता या मृत्यूपत्र करण्यामागचा हेतू आता मी तुम्हाला थोडक्यात तर सांगितलाच, पण कधी कधी काय होतं की ज्याच्या नावे मिळकत वगैरे आहे, संपत्ती आहे, अशा व्यक्तीच्या स्वतःच्याच नातलगांमध्ये मूल असेल, मुलगी असेल, हे व्यक्ती त्यांचा व्यवस्थितरित्या सांभाळ करत नाहीत. मग त्या व्यक्तीला असं वाटतं की मी असतानाच माझा यांनी इतका त्रास देऊन सांभाळ न करता माझी हेटाळणी केलेली आहे, तर मी माझी जी संपत्ती आहे, स्वकष्टार्जित असलेली संपत्ती, स्वतः मिळवलेली संपत्ती, जी की वडिलोपार्जित नसते, कारण वडिलोपार्जित मिळकतीमध्ये मुलांचा हक्क असतो, त्याबद्दल पण व्हिडिओ आहेत आपले, तुम्ही ते देखील पाहू शकता. जर ही स्वकष्टार्जित म्हणजे स्वतः मिळवलेली प्रॉपर्टी आहे, जी व्यक्ती मृत्यूपत्र करू इच्छिते, आपलीच मुले सांभाळ करत नाहीयेत, मग काय करते, जी आपले नातेवाईक सोडून आहेत आणि त्यांना वाटणारी व्यक्ती, जी व्यक्ती असते त्या व्यक्तीच्या नावे मृत्यूपत्राद्वारे अशी मालमत्ता, अशी संपत्ती ते त्याच्या नावावरती करू शकतात. आता हे जे मृत्यूपत्र आहे हे नोंदणी पद्धतीचं असल्याने कायद्यानं याला खूप चांगला म्हणजे कुठलीही आडकाठी येत नाही. ज्यावेळेस ज्या व्यक्तीनं मृत्यूपत्र करून निधन पावलेली असते, मग ज्याचं वारस म्हणून नाव त्या मृत्यूपत्राद्वारे लावायचं असतं त्या मिळकतीला त्या व्यक्तीला काही अडचण येत नसतात, जर मृत्यूपत्र हे नोंदणी पद्धतीचं असेल तर. आता हे मृत्यूपत्र करत असताना त्या मृत्यूपत्रामध्ये काय काय गोष्टींचा समावेश होतो, तर सदर जी मिळकत असेल त्या मिळकतीच्या ज्या काही सातबारा उतारा या गोष्टी असतात त्या पण लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, या मृत्यूपत्र ज्या दिवशी करायच्या आपल्या तारखा ठरलेल्या असतील, म्हणजेच समजा मृत्यूपत्र आज करायचं आहे तर मृत्यूपत्र करून ठेवणारी व्यक्ती ही मेडिकली फिट, म्हणजे ती आरोग्य एकदम चांगली ठणठणीत असलेली व्यक्ती आहे असा पुरावा म्हणजेच काय, जे डॉक्टर साहेब आहे ज्यांचं मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट याला जोडणं अतिशय आवश्यक असतं आणि ते त्याच दिवसाचं असावं ज्या दिवशी आपल्याला मृत्यूपत्र नोंदणी पद्धतीने करायचं असतं. जर तुम्ही म्हणालात की मी काल मृत्यूपत्र करतो आणि उद्या मी नोंदणी पद्धतीने मृत्यूपत्र करून घेतो तर ते चालत नाही. जी व्यक्ती तुमचं मृत्यूपत्र करणार आहे त्या व्यक्तीचं त्याच दिवसाचं मेडिकल फिटनेसचं सर्टिफिकेट आवश्यक असतं आणि यामध्ये साक्षीदारांच्या देखील सह्या आवश्यक असतात. साक्षीदार कोण कोण आहेत त्याच्यामध्ये सह्या आणि नोंदणी पद्धतीने रजिस्ट्रार साहेबांजवळ याची नोंद केली जाते. तर मृत्यूपत्र करण्यामागचं कारण थोडक्यात तुम्हाला मी सांगितलं की ज्या व्यक्तीचा सांभाळ व्यक्ती करत नाहीत तेव्हा त्या व्यक्तीला असं वाटतं की माझ्या मागे या संपत्तीला मला नको असलेला वारस नकोय, मला हवा असलेला वारस असावा. ती व्यक्ती नात्याच्या बाहेरची पण असू शकते. आता सध्याच्या काळामध्ये काय झालेलं आहे, मुलं सांभाळ करत नाही तर मुली सांभाळ करतात किंवा मुलींच्या मुलांवरती आजी असेल आजोबा असेल यांचा जीव असतो. ते काय करतात, आपल्या हयातीमध्ये मृत्यूपत्राद्वारे या जमिनींचं माझ्यानंतर वाटप काय होईल वेगळ्या पद्धतीने होऊ नये, तर माझी इच्छा आहे की या या व्यक्तीलाच ते मिळावं, म्हणून ते काय करतात, आपल्या हयातीमध्ये अशा नोंदणी पद्धतीच्या मृत्यूपत्राची तरतूद करतात. आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी थोडक्यात सुटसुटीतपणे तुम्हाला मी मृत्यूपत्राबद्दलची माहिती दिलेली आहे. जर तुम्हाला आणखीन याच्याबद्दल काही शंका असेल किंवा जास्त माहिती हवी असेल तर कमेंट नक्की करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. SM Shinde ब्लॉग्सवरती मी कायद्याचे व्हिडिओ तर अपलोड करतोच, कॉमेडी देखील आहे, मराठीतला ओरिजिनल कंटेंट तयार करत असतो मी, हिंदी आणि डान्स म्हणा किंवा मिमिक्रीचे पण व्हिडिओज आहेत. नक्कीच सबस्क्राईब करा चॅनलला, शेअर करा. धन्यवाद.